आज सह्याद्री अतिथीगृहावर मुख्यमंत्र्यांसोबत Fadnavis आंसोबत संध्याकाळी सात वाजता Bacchu Kadu यांची बैठक होते. या बैठकीला बच्चू कडूंसह राजू शेट्टी, महादेव जानकर आणि अजित नवले उपस्थित राहत आहेत. कर्जमाफीची मागणी पूर्ण होईपर्यंत आंदोलन सुरूच राहणार आहे. हा तोडगा न निघाल्यास एकतीस तारखेला रेल रोको सुद्धा करणार आहोत असा इशारा कडूंनी दिलेला आहे. आता मुख्यमंत्र्यांसोबतच्या बैठकीमध्ये कर्जमाफीचा निर्णय होतोय का, आंदोलन थांबवणार अशी ही माहिती कडूंनी दिलेली आहे. बच्चू कडूंशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी पराग ढोबळे यांनी, पाहूया ते काय म्हणतायत.
आपल्यासोबत बच्चूभाऊ कडू आहे. खरं तर त्यांच्या हाताला एका माई माऊलीने एक हाताला बांधलं होतं आणि म्हटलं होतं की कर्जमाफी घेतल्याशिवाय वापस येऊ नका. खरं तर तीच वेळ आज आलेली आहे आणि ऐतिहासिक बैठक ठरणार का? आज मुंबईत होणारी बैठक ही शेतकऱ्यांसाठी ऐतिहासिक ठरेल का? शेतकऱ्यांच्या मोर्चाच्या आंदोलनासाठी एक ऐतिहासिक ठरेल का? कारण पहिल्यांदा इतक्या मोठ्या प्रमाणात शेतकरी एकत्र झाले आहे. बच्चूभाऊ आहे,
आता मुक्तीशिवाय याचं टेन्शन जाणार नाही, कारण येणारं काही आवक नाही. घर विकाव किंवा गाय म्हशी विकाव, ते विकूनसुद्धा कर्ज फेडू शकत नाही. दुष्काळ, वला दुष्काळ आहे आणि आता आवक काहीच नाही आहे आणि त्याला टेन्शन तणावमुक्त कर्जमुक्तीशिवाय होऊ शकत नाही. आणि म्हणून तिनं मला, त्या माऊलीनं आम्हाला हे बांधलेलं आहे. ह्या एका एका धाग्याचं आम्ही ऋणात राहू आणि तिला मुक्त केल्याशिवाय आम्ही राहू नये. सरकारनं निर्णय सकारात्मक घ्यावाच, नाही घेतला तर Bacchu Kadu प्राणाची बाजी लावायला तयार राहील.
मोठा आशीर्वाद देवाभाऊ भेटू शकते. तो शब्द दिला होता तो पूर्ण केला पाहिजे देवाभाऊ.
बिलकुल त्यांनी त्याच्याहून मुकरावं नाही, तिथून कायम राहावं. त्या शेतकऱ्याची त्यांनी परीक्षा घेऊ नये ह्या अपेक्षा आहे.
तरी वाटतं का आजचा दिवस ऐतिहासिक ठरेल शेतकऱ्यांसाठी? तुम्ही ज्या पद्धतीने
ते आता देवेंद्र देवाभाऊवर आहे,
काय आशा आहे देवाभाऊ?
भरपूर अपेक्षा आहे. त्यांनी सगळं द्वेष रोष सगळा बाजूला ठेवून, श्रेयवादाच्या बाजूला ठेवून शेतकरी म्हणून ह्या मिटिंगकडे ते पाहणार.
व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ बोलेसह पराग ढोबळे, Saam T V news, Nagpur.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.